तर काय काय भावांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसं आहे तुम्ही, लय भारी नवा मित्रांनो असेलाच. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण करायचं आहे solo versus duo game play. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच कुठलं तरी एक पर्टिक्युलर गनचा चॅलेंज करूया भावांनो, जे आपल्याला गन मिळेल त्यावेळी करूया, कारण आता लगेच आपण ठरवणार आणि जाणार मग ते जरासं प्रॉब्लेम होतोय. तर आजचा आपला मॅप आहे कुठला, यो नेक्स्ट्रा मॅप. तर आपण इथं उतरलोय फार्म काय रे, फार्म टोपी आहे काय तर नाव आहे. तर मिळाले एक्स एम एट, हे नंतर मी चेंज करणार आहे मित्रांनो, मला माहिती आहे माहिती आहे. एक्स एम एटचा आपला चॅलेंज झालेला आहे. बघूया दुसरी कुठली गन मिळते. ही काय हे कुठली ट्रॉजन, कसली गन अरे बाबा, ते धाडधूड धाडधूड मारते तीच काय. आणि इकडं पण कुठं काय दिसेना मला. हे मेडिकेट वगैरे असलं चिल्लर पार्टी गोळा करूया. चिल्लर पार्टी म्हणलो लय महत्त्वाचं आहे हे, कारण याच्याशिवाय आपण जिवंतच राहणार नाही नाही मेडिकेट वगैरे नसेल तर. हे आपण पटरीवरनं चाललो आहे, हे काय कन्व्हेअर बेल्ट कसला आहे, हे बाटल्या बिटल्या नेत नाहीत काय, तसलं इथनं काय घेऊन चालले. M P forty M P forty घेतलोय मित्रांनो, मला माहिती आहे एम पी फोर्टीचा आपण गेम प्ले झाला आहे, एम पी फोर्टी चॅलेंज. पण आता आपण अय, हे काय झालं, जांभळं जांभळं जांभळं. दुसरी गण कुठली, एके मिळाल्या. हा ही एक नवीन एके आपल्याला मिळाल्या. बघूया आपण मग काय करतो. आता मला M P forty M P forty आपण चॅलेंज केला, जर इथं बंदा दिसला तर मी एकेनं मारतोच काय, कारण आता एके आपल्याकडं म्हणजे चॅलेंज केलेले गन नाही आहे. मग त्यावर अहो एक बंद, अय शपथ दोनशे चौसष्टचा हेडशॉट, आणि दुसरा बंदा त्याचा कुठं पळून चालला आहे. बघूया आता, आता एकेच खेळायला लागते असं मला वाटायला. एम पी फोर्टीने मी काय करतो मित्रांनो, त्यांना नुसता किल कच म्हणजे किल करण्यासाठी वापरतो गोळ्या. तुम्हाला माहीत आहे आपलं दुसरं जर आपल्याकडे दुसरी गन जर नसली तर मग आपण ते करतोय. तिकडं अरे रे आणि वरती चाललास, अरे काय सापशिडीगत खेळायला काय खालीवर. वुकॉंग वुकॉंगला अशा तऱ्हेने मारलेला आहे आपण. एम पी फोर्टीने ह्याला पण संपवून घेऊया.
Double takedown.
ते पहिलं बसलो की ते दोनशे चौसष्ट ते हेडशॉट खतरनाक बसलो भावांनो. तुम्हाला आवडलं का नाही हेड भावांनो? भावांनो मला तर वाटतं यांनी फ्री फायरमध्ये म्हणजे अपडेटमध्ये ना सेन्सिटिव्हिटी यांनी वाढवल्यात, कारण मला असं जाणवलं एवढं हाय सेन्सिटिव्हिटी माझं तर मोबाईल कसं काय झाला म्हणून गेममधनंच वाढवले असणार आहे बहुतेक त्यांनी सेन्सिटिव्हिटी. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, ही सेन्सिटिव्हिटी वाढवून त्यांनी बरं केले का नाही? होय पाठीमागनं मारताय, पिचेच मारताय बे साले, पाठीवरती तू असं मला मारतोस, आता मी तुला तोंडावरती मारतो. अरे कुठं कोण दिसेना. चला आपण इकडं कसं आहे, आपण एम पी फोर्टीनं मारायचं नाही, कोणतरी जवळ आला आणि एकेनं आपण मारायला गेलो आणि तो जर एम पी फोर्टीनं मारला तर मग संपलोच की आपण. हो तिकडून चालू आहे. अरे चुकला, डॅमेज चुकला, नाही निशाणा चुकला. अरे आज बाबा तिकडे मारले आडवं तिडवं अंदाधुंद फायरिंग करले, मी त्याला मारलोय छत्तीस छत्तीस. अरे इकडे पळून चालले. आता आपण काय करूया, इकडनं मेडिकेट एक उचलूया लागलेच आणि जरासं बघूया आणि मग पळूया. आ रहा हूँ मैं तेरा पाठलाग करने.
आ रहा हूँ मैं, तू किधर जाना मत. अरे गायब, तिथनं कुठनं गायब झालो बाबा. मिस्टर इंडिया ए समोर आहे. याला अशा तऱ्हेने आणलंय की छत्तीस छत्तीस डॅमेज बॉडी शॉटमध्ये मेलेला आहे. झेनॉन कोण आहे हो झेनॉन? ह्याच्याकडे पण काय नाही आहे, आपण काय गोळ्याच नुसत्या घेऊ शकतो, बाकीचं काय घेऊ शकत नाही. पण आपला चॅलेंज आहे ते दुसरा पण धावला, दुसऱ्याला पण हाणलेला आहे भावांनो आपण. त्याच्या अरे थांब की पट्ट्या, हां डायरेक्ट अंगावर तुझं मारलं. अरे किती मारलं काय लागलंच, बत्तीस बत्तीस सोळा बत्तीस असलं काय तर डॅमेज बसत चाललंय. जरासं मी पण असं इकडे झाकून बघतो, उजव्या साईडला कोण दिसते का. अरे कुठं गेला अ बंदा की बंदे, कुठं गेला रे तू, ते तू कुठं गेलं बे तू. अरे आणि एम चुकलं आणि बोंबा बोंब काय हो काय स्क्रीन सेन्सिटिव्ह जास्त असल्यामुळं ते प्रॉब्लेम आला. एकतीस बसलं आणि तिथं बंदा खतम, बंदा का बंदी माहीत नाही मला. अशा तऱ्हेने भावांनो आपण टोटल किल केलेले आहेत पाच आणि इथं आपला चालू आहे ए के फोर्टी सेवनचा चॅलेंज. मित्रांनो तुम्हाला हा गेम प्ले कसं वाटत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. नेक्स्ट पुढं आपण बघूया पुढं काय आता इथं इथं पण काय मी एके बके ते म्हणजे गावत्या काय बघाल तो गन, पण काय गावले नाही. इथं मी मग नंतर ते आपलं गोळ्या घेतल्या, गोळ्या घेतलो जरा, कारण मेन तेच आहे ना, आपल्याकडे गोळ्या नसल्या तर मग आपण कसं काय चालवणार. आणि नंतर मग एक बॅकपॅक पण घेतलो, बॅकपॅक लेवल थ्री. आता कॉईन आहेत म्हटल्यावर उडवायचं हो, आहे की नाही. आता इथनं काय करतो तर मित्रांनो आपल्याला इथं दोन्ही पण गन मिळालेले आहेत. एक आहे आणखीन एक गन मला सापडली, एक होतीच मग ते दुसरी एक मिळाली, ती एक गन म्हणजे दोन्ही झालेले आहेत आपलं एक आहे. आता बघूया आपण ड्युअल एक आहे म्हणजे टोटल आपला जो चॅलेंज आहे तो चॅलेंज आपण कंप्लीट करू मित्रांनो. कुठला तो A K forty seven challenge मी जरा विसरालोय, असं मध्ये मध्ये आठवण करायला पाहिजे जरा, नाहीतर चुकून काहीतरी चांगलं दिसली की गन लगे हावऱ्यागत गन चेंज करून घेतलं म्हणजे अवघड व्हायचं, होय की नाही मित्रांनो, काय म्हणता. तर मित्रांनो इथं आपण आलेलो आहे ते आर्सेनल की त्याने काय आपल्याकडे नाही आहे, त्यामुळे आपण काय ओपन करणार नाही. तो एक बंदा समोर चालला आहे, त्याला आणलेला आहे आणि हे सहावं किलो, एवढं उशिरानं सहावं किलो केलं. बोंबलत बोंबलत फिरलो आणि इथं गावला ते दुसरा म्हणजे ते उजव्या साईडला पळत चाललाय, तर काय एमच धरणं माझं अठ्ठावीस असलं असलं फालतू डॅमेज बसाले, काय उपयोग आहे. विंटरलँड ए के विंटरलँड स्किन आहे भावांनो. तुमच्या कोणाकडे जर ए के विंटरलँड स्किन असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा भावांनो, मी तुम्हाला चिमटा काढत होते माहिती आहे का, सेम सेम असल्यावर. नाही मी चेष्टा केली घ्या, मी तसं काय करणार नाही. <laughs> अरे पाठीमागं मारले, पाठीमागं पण आणि तिकडं पुढं पण मी असं एकशे एकशे सहाचा डॅमेज बसले, त्याला हेडशॉट बसले आणि दोनशे अठ्ठावन्नचे हेडशॉट बसले. हे बहुतेक मी जर आता मारलो ना किल आलं तर हेडशॉटचंच किल आलं पाहिजे असं मला बघा आताच सांगतो. हां हेडशॉटचंच किल आलं, येस. कारण एक तर एकशे सहाचा बसला, नंतर दोनशे कितीतरी हेडशॉट बसला म्हणलं, आणि बॉडी शॉटनं जर आलाच तर मग अवघडच होतं माझं, काय उपयोग मग खेळायला जावं.
अजून एक बंदा कुठं आहे का बघूया आपण. थांबा, समोर समोर एकटा येतोय, त्याला पण आणलेला आहे. चाळीस सदतीसचा डॅमेज बॉडी शॉटनं तुम्ही आहे. इकडे एक बंदा आहे, त्याला पंचवीस बत्तीस बत्तीस काय म्हणले बत्तीस बत्तीस एकोणचाळीसचा डॅमेज बसून बंदा खतम झाला. इकडं पण एक बंदा आहे, त्याला बत्तीस बत्तीस चौतीस अरे मला मारायला सदतीसचा डॅमेज बसला आणि बंदा नॉक झालेला आहे. तर पण त्याला खतम करून टाकूया. झोन यायले असा एक शॉट ऐ गो कसली हेडशॉट बसली बा. ऐ गो तिथनंच अजून एक मारलाय. हे काय जादू आहे काय? झेरॉक्स कॉपी लगेच तयार झाली काय? हां मग कुणीकडे नाही आला. इकडं ड्रॉप पडला, तिकडं पाठीमागं एक बंदा आहे आणि इकडं कुठं आहे? अय इथे एक बंदा येऊन थांबला, बंदी येऊन थांबला. ती पळायला तलवार घेऊन. थांब, तलवार घेऊन पळू नकोस, मी तुला मारणार आहे. छत्तीस छत्तीस डॅमेज. तर काय बाबा बस की बस की किती मारायची ती? अठरावीस अठ्ठावीस काय वाटतं ते बरोबर मला अंक पण नीट घेता येणार बघा. ती बोला अठरावीस म्हणाला अठ्ठावीस. होय वरनं कोणी उडी मारला. तू कुठनं आलास रे? स्केटिंग घेऊन आलास होय. थांब आता मी तुला मारणार. ए मध्ये स्कोप ओपन व्हायला, ते बटन क्लिक व्हायला एकदमच, ती सेन्सिटिव्हिटी हाय असल्यामुळं असं इकडे तिकडे फिरवताना ते जरा असं प्रॉब्लेम आले. तर मित्रांनो आपण अकरा किलो गेलेत आणि तो बंदा कुठे गेला? गेला कुठं? गेला कुठं? हे कुठे गेलास? मला दिस की. एक तर तू मला मार नाही तर मी तर तुला मारतो. काय म्हणतोस? चॅलेंज आहे तुला? ॲक्सेप्ट. जर ॲक्सेप्ट असेल, मंजूर असेल तर ये मग मैदानात. कुठे गेला तू? तर आपण इथं ना हे जाळून काय हे काय करते मला काय माहीत नाही हो. <clears throat> ते दुसरं हिरवायच ते मेडिकेटचं असते ते माहीत आहे मला, ते हे निळं माहीत नाही. जर मित्रांनो तुम्हाला निळं माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. काय आणि इथं बा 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 त्र्याहत्तरचं याला डॅमेज बसले खरं काय बंद आहे हो. सर तिरका क्रॉस झाला असला की नाही घ्यायचं जरा डॅमेज अवघड होतो. इकडे पण त्याला मारायचा प्रयत्न केला आहे पण काय <clears throat> एकदम लॉंग रेंज असल्यामुळे जर प्रमाणे एकोणचाळीस एकोणचाळीस तेहतीसचा डॅमेज बसून एक बंदा अजून खतम केला. इकडे पण अजून एक त्याच्या कडेलाच तो तिकडनं पळून तिकडे गेलता बघा. ती दो दोन बंदे घावलेत. अजून एक बंदा आहे का बघूया. इकडनं उडी मारून जाऊया. आहे का कोण इकडे? नाही आहे. ते आपले ई पी ती जांभळं काय झालं माहिती आहे काय? पर्पल कलरचं आपलं जो कायरोस कोण कॅरेक्टर आहे की नाही नवीन आला आहे बघा या अपडेटला, तो कॅरेक्टर आहे. कायरोस कॅरेक्टरचं काय तर आहे बाबा ते, त्याचं स्किल आहे. ई पी वाढवत राहते दोन दोन एच पीनं, दोन दोन ई पी. आणि समोर एक बंदा दिसला, त्याला मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याला मारला आहे. अशा तऱ्हेने बुया केला आहे भावांनो. तर मित्रांनो चौदा किल टोटल करून इथं बुया केला आणि आपला चॅलेंज कोणता होता, ए के फोर्टी सेवनचा चॅलेंज आपण सक्सेस केला मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा सुद्धा आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका भावांनो. जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा लगेच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला जाईल. तर भावांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटूया आणखीन एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care आणि काळजी घ्या भावांनो. जय महाराष्ट्र.